ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपूर नगराध्यक्षपदासाठी 5 तर नगरसेवकांच्या 26 जागांसाठी 83 जण रिंगणात. जयसिंगपूर पालिका निवडणुकीसाठी दुरंगी लढतीचं चित्र स्पष्ट झालं आहे. उमेदवारी अर्ज माघारीच्या अंतिम दिवस अखेर नगराध्यक्षपदाच्या 5 जणांनी तर नगरसेवक पदाच्या 67 जणांनी माघार घेतली. त्यामुळे नगराध्यक्षपदासाठी 5 तर नगरसेवक पदासाठी 26 जागेसाठी 83 जण मैदानात उतरले आहेत.
उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अंतिम दिवसाखेर नगराध्यक्ष पदासाठी 12 तर नगरसेवक पदासाठी 201 अर्ज दाखल झाले होते. छाननीनंतर दोन्ही गटातील 160 अर्ज शिल्लक राहिले. माघारीनंतर नगराध्यक्ष पदासाठी 5 तर नगरसेवक पदासाठी 67 जणांनी माघार घेतली. त्यामुळे नगराध्यक्ष पदाच्या रिंगणात शिरोळ तालुका विकास आघाडीकडून सुदर्शन कदम तर राजर्षी शाहू विकास आघाडीकडून संजय पाटील यड्रावकर, परशुराम माने, मुबीन मुल्ला, सुलतान शेख तिघे अपक्ष असे एकूण 5 उमेदवार रिंगणात आहेत. प्रभाग 1 अ मध्ये गिरमल कोळी, शमशुद्दीन सय्यद, प्रभाग 1 ब सोनाली कदम, जिजाबाई जगताप, तेजश्री पाटील, सोनल पोपळकर, प्रभाग 2 अ द्राक्षायनी दायंगडे, रुपाली बंडगर व प्रभाग क्रमांक 2 ब मधून आम्रपाली कारंडे, सचिन चौगले, अनिल देशमुख, कुमार पाटील, यश मनियार अशी लढत होणार आहे. प्रभाग 3 अ गीतांजली जाधव व मीनल नांद्रेकर, प्रभाग क्रमांक 3 ब भगवंत जांभळे, सचिन निटवे, संदीप पोपळकर, प्रभाग क्रमांक 4 अ यशोदा कांबळे, शकुंतला मचले, संजना शिर्के, प्रभाग 4 ब प्रदीप गायकवाड, लक्ष्मण गोसावी, हैदर शेख, प्रभाग 5 अ सुमय्या कडबी, फुलाबाई बेडगे, मुक्ताई वगरे, महबूबी शेख, प्रभाग 5 ब बजरंग खामकर, रघुनाथ देशिंगे, युनुस बागवान, सागर माने, प्रभाग 6 अ महेश कलगुटगी, अनिल पवार, परशुराम माने, प्रभाग 6 ब सायली मगदुम, स्वाती मादनाईक, प्रभाग 7 अ अनिता कोळेकर, गायत्री गाडीवड्डर, प्रभाग 7 ब मानसी कलगुटगी, राजेश चुडाप्पा, संतोष जाधव, सुलेमान नधाप, वंदना पठाण, प्रभाग 8 अ लक्ष्मी कांबळे, अनिता ताडे, उज्ज्वला वागवेकर, प्रभाग 8 ब युनुस डांगे, पराग पाटील, वासुदेव भोजने, प्रभाग 9 अ स्वप्नील कांबळे, अभिजित पळसे, अशोक माळगे, प्रभाग 9 ब सोनाली पवार, कादंबरी पोपळकर, तबसुम फरास, कुलसुम मुजावर, प्रभाग 10 अ राजीव देशमुख, गुंडाप्पा पवार, प्रभाग 10 ब अनुराधा अडके, शोभा धोत्रे, शानीबाई पवार, अन्नपूर्णा शिंदे, प्रभाग 11 अ कादंबरी पोपळकर, गीता भोसले, राजश्री सुतार, प्रभाग 11 ब लक्ष्मण कलगुटगी, रंगराव पवार, सचिन पवार, प्रभाग 12 अ अर्चना आडगाने, महादेवी बिराजदार, प्रभाग 12 ब शिवरुद्र आडके, शीतल पाटील, संजय कुमार पाटील, प्राणेश भोसले, प्रभाग 13 अ प्रमिला कामत, सुलक्षणा कांबळे, लता गाडेकर. प्रभाग 13 ब पंकज गुरव, सतीश देवाळे, अमित वाघवेकर, मिलिंद शिंदे, जॉन सकटे असे 83 उमेदवार रिंगणात आले आहेत. त्यामुळे काही प्रभागात अटीतटीची लढत होणार आहे, तर काही प्रभागात दुरंगी, तिरंगी, बहुरंगी लढत तर काही प्रभागात दुरंगी, तिरंगी, बहुरंगी लढत होणार असल्याचं चित्र स्पष्ट झालं आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.